राज्यसभेची निवडणूक म्हटलं की सगळ्यांना आठवते ती दोन हजार सतरा मधील गुजरातमध्ये झालेली निवडणूक आणि दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात झालेली निवडणूक. एखाद्या वेब सिरीजलाही मागे टाकेल एवढा सस्पेन्स, ड्रामा, थ्रिलर आणि त्यानंतर लागलेला धक्कादायक निकाल अशा सगळ्या गोष्टी. आताही पुन्हा एकदा देशात पंधरा राज्यांमधील छप्पन्न जागांसाठी राज्यसभेची निवडणूक जाहीर झाली आहे. तर लोकसभेपूर्वी होणाऱ्या या निवडणुका आगामी राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. याशिवाय या निवडणुकांकडे पक्षनिधीची तरतूद म्हणून सुद्धा आता पाहिलं जाते. त्यातूनच अनेक उद्योगपतीही या निवडणुका लढवत असतात. त्यामुळे या निवडणुकीत नेमकी कुणाला संधी मिळणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागले. मात्र गेल्या निवडणुकांची आठवण ठेवून यंदाही अशाच रंगतदार निवडणुका होणार का असा सवाल मात्र आता सगळीकडेच विचारला जातोय. कारण यंदा दोन पक्षांमधील फुटीनंतर होत असलेली ही पहिलीच निवडणूक आहे. याशिवाय दोन्ही बाजूंचं संख्याबळ आणि उमेदवारांची संख्या अशा गोष्टी पाहिल्यास निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर नेमकी काय काय राजकीय समीकरणं आहेत आणि कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात, याशिवाय गतवेळची पुनरावृत्ती टाळण्यासाठी मतदान होणार की बिनविरोध उमेदवार निवडून येणार, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. महाराष्ट्रातून दोन हजार अठरा साली राज्यसभेवर निवडून गेलेल्या सहा खासदारांची मुदत ही येत्या दोन एप्रिल रोजी संपतीये. यामध्ये नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि व्ही मुरलीधरन या भाजपच्या तीन, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण आणि काँग्रेसचे कुमार केतकर याशिवाय ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांचा समावेश आहे. विधानसभेच्या सध्या दोन जागा या रिक्त आहेत, त्यामुळे नियमानुसार एक जागा निवडून येण्यासाठी एक्केचाळीस मतांची गरज आहे आणि सध्या भाजपचे आमदार हे एकशे चार इतके आहेत. या संख्याबळानुसार भाजपच्या स्वतःच्या मतांवर दोन जागा सहज निवडून येऊ शकतात. त्यानंतर त्यांच्याकडे बावीस मतही शिल्लक राहतात. तर सरकारला बावीस छोट्या पक्षांचा आणि अपक्ष आमदारांचा पाठिंबा आहे आणि या मतांच्या मदतीनेच तिसरी जागा सुद्धा निवडून येऊ शकते. तर दुसऱ्या बाजूला सध्याच्या बदललेल्या परिस्थितीनंतर ठाकरे गटाची जागा ही शिंदेच्या शिवसेनेला आणि शरद पवार गटाची जागा ही अजित पवार यांच्या गटाला जाणार असल्याचे चित्र निश्चित झाले. शिंदेचे सध्या एकोणचाळीस तर अजितदादांचे एक्केचाळीस आमदार आहेत. त्यामुळे या दोन्ही जागांवर दोघांचेही उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतात. तर उरलेल्या एका जागेवर चौवेचाळीस आमदार असलेल्या काँग्रेसचा एक उमेदवार सहज निवडून दिला जाऊ शकतो. थोडक्यात या संख्याबळानुसार महाविकास आघाडीचा एक आणि महायुतीचे पाच असे एकूण सहा उमेदवार निवडून येऊ शकतात. मात्र या मतदानानंतर काँग्रेसकडे तीन, शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे सतरा, शरद पवार गटाकडे बारा अशी एकूण बत्तीस मतं ही हक्काची शिल्लक राहतात. याशिवाय महाविकास आघाडीकडे समाजवादी पक्षाच्या दोन, कम्युनिस्ट पक्षाची एक, शेकापची एक आणि एम I एमच्या दोन अशी सहा म्हणजेच एकूण अडोतीस मतही शिल्लक राहतात.
तर ही मतं महाविकास आघाडी फुकट जाऊ देण्याची शक्यता मात्र फार कमी आहे. त्यामुळे या मतांच्या जोरावर सर्वसंमतीचा एक उमेदवार पुढे आल्यास निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. मात्र त्याचवेळी मतदानात जर का शिवसेनेच्या ठाकरे गटाला शिंदे गटाकडून व्हीप जाहीर झाल्यास त्यांच्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार येऊ शकते. याशिवाय राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेचा निकाल हा येत्या पंधरा फेब्रुवारी रोजी लागणार आहे आणि या निकालातही जर व्हीपचे अधिकार अजित पवार यांच्या गटाकडे गेले तर त्यांनी शरद पवार गटासाठी व्हीप काढला तर त्यांच्या आमदारांवरही अपात्रतेची टांगती तलवार राहण्याची शक्यता आहे. सोबतच गत निवडणुकीवेळी धनंजय महाडिक यांच्या रूपाने सातवा उमेदवार मैदानात आल्याने झालेल्या आमदारांचा घोडेबाजार आणि पक्षांची फाटाफूट उभ्या महाराष्ट्राने पाहिली होती. यामुळेच दबक्या आवाजात झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवून वास्तवजन्य परिस्थितीच्या आधारे महाविकास आघाडीकडून एक आणि महायुतीचे पाच असे उमेदवार मैदानात येण्याची आता शक्यता आहे. आता हे सगळं झालं पक्षाच्या उमेदवारांबद्दल. मात्र राज्यसभा निवडणुकींमध्ये मतांचा कोटा नेमका कसा निश्चित केला जातो हे सुद्धा पाहूयात. राज्यसभा निवडणुकीत निवडून द्यावयाच्या जागांच्या संख्येत एक ही संख्या मिसळून विधानसभेच्या जागांच्या संख्येला या संख्येने विभाजित केल्यानंतर विजयासाठी आवश्यक मतसंख्या आपल्याला मिळते. यंदा राज्यातील सहा जागांवर निवडणुका होणार आहेत, म्हणजेच सहा अधिक एक बरोबर आहे सात ही संख्या निवडणुकीसाठी गृहीत धरायची असते. तर विधानसभेच्या सध्या तीन जागा या रिक्त असल्याने दोनशे पंच्याऐंशी भागिले सात बरोबर आहे चाळीस पूर्णांक एकाहत्तर हा विजयाचा कोटा असणार आहे. म्हणजेच या निवडणुकीत विजयी होण्यासाठी उमेदवाराला एक्केचाळीस आमदारांची आवश्यकता असणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.